दर्शक हो, आता पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
यंदाच्या वर्षी अतिवृष्टीमुळे सोलापूर जिल्ह्यामध्ये सीना आणि भीमा नदीला आलेल्या पुरामुळे अनेक गावामध्ये पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली होती. तसंच जनजीवनही विस्कळीत झालं होतं. या काळामध्ये शासनाकडून सर्व नागरिकांना करण्यात आलेली मदत, वेळोवेळी करण्यात आलेलं स्थलांतर, त्यांचा अन्न धान्याचा प्रश्न, तसंच शेतकऱ्यांसाठी चारा आदी सर्व बाबींबाबत शुक्रवारी 17 ऑक्टोबर रोजी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पत्रकार परिषद घेऊन सर्व परिस्थितीचा आढावा देत माहिती सांगितली.
त्यामध्ये आता पाणी सोडण्यामध्ये सीना कोरेगाव जो बंधारा आहे तो तुमच्या तिकडे आहे धाराशिवमध्ये, बरोबर ना? सीना निमगाव बंधारा तुमच्या अहिल्यानगरमध्ये आहे. पाणी सोडण्याचं काम तो इरिगेशन विभागचे आहे. आता मला वाटत नाही की चूक झाली असेल, पण मी त्याबद्दल तो विभागचे एक्सपर्ट किंवा अधिकारी मी नाही आहे. मी त्याबद्दल कुठल्याही प्रकारच्या विधान भाष्य करणे योग्य होणार नाही, हा ना? पण तुमच्या माझ्या माहितीप्रमाणे एकाच वेळी धाराशिवमध्ये, अहिल्यानगरमध्ये, बीडमध्ये आणि सोलापूरमध्ये एकच वेळी एवढा मोठा पाऊस कधी झाला नव्हता, हा ना? आणि धाराशिवच्या जे तुमच्या कॅचमेंट एरिया आहे, बीडच्या आणि अहिल्यानगरच्या, हा ना, ते सगळे कॅचमेंट एरिया ज्या त्या ठिकाणी पाऊस पडते ना, ते सगळे सोलापूरमध्ये येतो, बरोबर? आणि सोलापूरमध्ये त्या पाऊस पडलाच होता. तर आतापर्यंत चार जिल्हा पकडून एवढा मोठा पाऊस एक ठिकाणी एकच काळामध्ये झाला नव्हता, नंबर 1. नंबर 2, किती पाणी सोडायचे, काय सोडायचे ना, तो सीना कोरेगाव जे बंधारे आहे त्याच्या कपॅसिटी किती आहे? 5.3 TMC आहे. उजनीच्या किती आहे? 117 TMC आहे. मतलब जवळपास 23-24 गुणा जास्त त्याची कपॅसिटी आहे. आता सीना कोरेगाव बंधारामध्ये 100% जोपर्यंत ते बंधारा भरले असतील, पण 5 TMC तुमच्या क्षमता असताना किती तुम्ही पाणी तिथे स्टोअर करू शकणार, बरोबर ना? म्हणजे I don't think irrigation विभागची चूक होती आणि त्यांनी जर बरोबरपणे हे मॅनेज केला होता तर पूर आलंच नव्हता, है ना? ऐसा कहना I don't think गलत है मेरे हिसाब से. दोन प्रकारचे मदत असतात. एक तुमचे 10,000 रुपये जे ज्यांच्या घरात पाणी गेलं 15,000, त्यांचे बरेच 90% लोकांचे अकाउंटमध्ये पैसे गेले आहेत. ज्यांचे अकाउंट नंबर आहे, IFSC code त्यांनी चुकीचे दिले ना, तो त्या आपण रिवाइज करून त्यांच्याकडून घेऊन तो आपण पाठवतो. तुमचा जो मुख्य विषय आहे ते तुमच्या शेतीचे पिकांचे नुकसानबद्दल आहे. त्यामध्ये प्रोसिजर कसं असते की आम्ही तहसीलदार करून, तहसीलदार आणि तालुका कृषी अधिकारी करून जिल्हाधिकारीकडे ते अहवाल सादर करतात. तो अहवाल मी शासनाला पाठवला होता परवा. आता त्यामध्ये जसं मी सांगितलं 867 कोटी आणि 6,04,000 हेक्टरीच्या नुकसान, हे जिरायत बघायत फळपीक सगळे पकडून.
आणि त्याच्या GR कदाचित आज संध्याकाळी निघेल. त्याचे एक GR निघते की जे शासन जिल्हाधिकाऱ्यांनी अहवाल पाठवलाय तो आपण मान्य करतो आणि एवढा कोटी रुपये आम्ही सोलापूरसाठी आम्ही हे करतो, मतलब मान्य करून हे करतो. आता पॅरलली जे शेतकरी आहेत त्यांचे लाईन लिस्टिंग तहसील लेवलवर सुरू आहे. ते यादी त्यांनी तयार करून ठेवली आहे. 3 तालिका सोडून, माढा, मोहोळ आणि करमाळा सोडून बाकी लोकांची यादी तयार आहे. माढा, मोहोळ, करमाळामध्ये लास्ट शेतकरी होते त्या संध्याकाळीपर्यंत तयार होतील. GR संध्याकाळीपर्यंत निघेल. GR निघाल्यानंतर एक लिंक आता है ऑनलाइन, उस पे हम लोग ये यादी आम्ही अपलोड करतो. ती यादी एक वेळी अपलोड झाल्यानंतर आणि शासनने ती यादीला मान्यता, ते ऑनलाईन आहे सगळं, शासनने ऑनलाईन मान्यता दिल्यानंतर थेट त्यांचे शासनच्या अकाउंटवरून शेतकऱ्यांच्या अकाउंटवर DBT मार्फत ते पैसे जाते. त्यामुळे eKYCचा जो विषय होता तो आता संपला आहे, पण आता eKYCची आवश्यकता नाही आहे. मग थेट जसा यादी अपलोड झाला, शासनाने अप्रूव्ह केलं, ते पैसे त्यांच्या अकाउंटमध्ये, शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये थेट जातील. तर आमचा तोच प्रयत्न आहे की दिवाळीच्या पूर्वी हे झालं पाहिजे. अच्छा, जसं मी सांगितलं की ज्या ज्या ठिकाणी काही शेतकरी राहिलेले आहेत ना, असा एक रिपोर्ट येत आहे की काही काही ठराविक शेतकरी राहिलेले आहेत, त्यांचे पण संध्याकाळीपर्यंत आम्ही यादी पाठवतो. त्यांच्या उद्या कदाचित GR निघेल दुसरा, तर त्यांचे पण यादी अपलोड करून त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जातील. पण प्रोसेस हा आहे, जिल्हाधिकारीचा अहवाल दिला, GR आज निघाला आणि त्यानंतर उद्या यादी अपलोड करून त्यांच्या अकाउंटमध्ये.
म्हणजे आपलं म्हणणं आहे की सोमवारपर्यंत अकाउंटवर शेतकऱ्यांचे पैसे होतील.
आमचा प्रयत्न तसाच आहे. हा ना, उद्या रात्रीपर्यंत माझे सगळे शेतकऱ्यांचे अकाउंट, माझे सगळे तहसीलदार शेतकऱ्यांची यादी अपलोड करून घेतील.
तसंच दरम्यानच्या काळामध्ये शिंदे सेनेच्या नेत्या ज्योती वाघमारे यांच्यासोबत व्हायरल झालेल्या कॉलबाबत बोलताना ते म्हणाले की कॉल सुरू असताना मी लाऊडस्पीकर केला नव्हता किंवा रेकॉर्डही करत नव्हतो, केवळ माहिती घेत होतो. मी तसंच सोशल मीडियावरही सक्रिय नसून सर्व आमदार आणि खासदारांशी माझं आदरभावाचं आणि चांगलं नातं आहे. कोणाबद्दल कसलीही भावना किंवा गैरसमज नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलं. यामुळे कुमार आशीर्वाद यांचा स्पष्ट वक्तेपणा याबद्दल तर चर्चा झालीच, पण आता निवडणुका तोंडावर आल्यामुळं असे कॉल व्हायरल होणार असं देखील म्हटलं जात आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.